मित्रांनो नमस्कार, सर्वांना शुभ सकाळ. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की आज सकाळी सकाळी एका तरुणाचा भावपूर्ण श्रद्धांजली असा एक फ्लेक्स माझ्या बघण्यात आला आणि मला वाटलं की या विषयावर आपण बोललं पाहिजे किंवा या विषयावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला पाहिजे. कारण आत्ताच्या काळामध्ये या समाजामध्ये ह्या घटना वारंवार घडत आहेत. म्हणजे हा आत्महत्येशी संबंधित विषय आहे. ह्याच्यामुळं मला वाटलं की याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे, समाजात ह्याच्याबद्दल जागृती केली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये जे काही लोक गुरफटले जाणार आहेत त्यांना त्याच्यापासून परावृत्त करण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न करायला हरकत नाही किंवा ते केलंच पाहिजे. मुद्दा हा आहे मित्रांनो की प्रत्येकाच्या आयुष्यात अडीअडचणी असतात. त्या आड अडीअडचणीचा सामना करूनच माणूस मोठा होत असतो किंवा त्या अडचणींवर मात करूनच माणूस यशस्वी होत असतो. प्रत्येकाला जन्माला आल्यानंतर असा एकही व्यक्ती तुम्हाला मिळणार नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये त्याला अडचणींचा सामना करावा लागला नाही. प्रत्येकाने कष्टमय जीवन जगलेलं आहे आणि त्या त्या आपल्या आपल्या परीने त्याच्यातून मार्गक्रमण करत करत तो स्वतःचं आयुष्य घडवतो. मित्रांनो, आत्महत्या करत असताना आपण फक्त एवढाच विचार केला पाहिजे की आपल्यावर जे अवलंबित व्यक्ती असतील, म्हणजे आपली पत्नी असेल, आपली मुलं असतील, आपले आई वडील असतील, आपले भाऊ असतील, आपल्या बहिणी असतील, हे संपूर्ण कुटुंब असेल, या सर्व कुटुंबाला सोडून आपण आपला एकट्याचा विचार करतोय असं यांनी स्वतः समजून घेणं भाग आहे. कारण यांनी जर हा फक्त स्वार्थी विचार जर मनातून काढून टाकला तर बऱ्याच अंशी तुमच्यावर जर जर जबाबदारी आहे ही जर ओळखून तुम्ही जर वागलात तर आत्महत्येसारखे निर्णय तुमच्या मनाला स्पर्श करणार नाही. मित्रांनो, या युगामध्ये प्रभू श्रीकृष्णाची द्वारकासुद्धा पाण्याखाली बुडाली आणि रावणाची सोन्याची लंकासुद्धा जळून खाक झाली. हे सगळं आपण आपल्या पोथी पुराणातून, कथांमधून, आपल्या इतिहासामधून ह्या सर्व गोष्टी लक्षात घेतोय की जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य हा आज ना उद्या जाणारच आहे. त्याने कमवलेली संपत्ती असेल, त्याने कमवलेली माणसं असेल किंवा त्यांनी कमवलेलं त्याचं साम्राज्य असेल, स्वराज्य असेल, हे सर्व कुठं ना कुठंतरी संपणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं असं कधीच समजू नका की बाबा मी खूप कमजोर आहे, मलाच अडचणी आहेत किंवा ह्या अडचणींमधून मी आता बाहेर पडूच शकत नाही. तर ह्या गो जगामध्ये आलेली प्रत्येक गोष्ट ही नाशवंत आहे. तुमचं दुःखसुद्धा नाशवंत आहे.
दुःखामागूनच सुख येणारे आणि अंधारातूनच प्रकाशाकडे वाटचाल होत असते मित्रांनो. तुमच्या आयुष्यामध्ये जर आज काहीतरी संघर्ष येत असेल, दुःख येत असेल, वेदना येत असतील किंवा तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसेल, तर अशा वेळी तुम्ही थोडंसं धार्मिक अधिष्ठान तुमचं ठेवलं पाहिजे. कुठल्या तरी एका देवावर, म्हणजे तुम्ही ज्यांना पण मानत असाल, कुठल्याही धर्माचे असाल, कुठल्याही पंथाचे असाल, त्या पंथामध्ये आपण त्या देवाला मानलं पाहिजे किंवा कोणाशी तरी एक अधिष्ठान आपण मान्य केलेलं पाहिजे. कारण या जगामध्ये सर्वश्रेष्ठ शक्ती शेवटी परमेश्वराचीच आहे. त्याच्या आदेशानेच या सगळ्या गोष्टी इथून पाठीमागं आणि इथून पुढच्या भविष्यात तुमच्या घडणार आहे. त्याच्यामुळं कुठंतरी एक विश्वास ठेवा त्या परमेश्वरावर आणि त्याला शरण जा. शरण गेल्याने तुमच्या बऱ्याच अडचणी किंवा तुमचे टेन्शन, मानसिक तुम तुम्हाला जे काही टेन्शन असतील त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला आपोआप मिळेल किंवा एक शक्ती तुमच्यात एक ऊर्जा मिळेल. त्या धार्मिक स्थळावर गेल्यानंतर तुम्हाला ती ऊर्जा, ती शक्ती आपोआप मिळते. तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये जास्त वेळ घालवत चाला किंवा जे कोण तुमचे जवळचे तुम्हाला असे वाटत असतील की बाबा त्यांच्याबरोबर आपण या गोष्टी शेअर केल्या पाहिजे, त्या गोष्टी तुम्ही त्यांच्याशी शेअर करा. काही अडचणी असतील तर कोणाशी तरी बोला, मनातल्या मनात त्या दाबून ठेवू नका. तुम्ही ज्यावेळी मनातल्या मनात त्या दाबून ठेवता, कुठच्या अडचणी, तुमच्या काही कौटुंबिक अडचणी, कौ व्यावसायिक अडचणी, पैशाच्या अडचणी, ज्या काही तुमच्या अडचणी या तुम्हाला या गोष्टीकडे प आकर्षित करतात, म्हणजे आत्महत्या करण्यासाठी तुम्हाला बोलवतात, त्या गोष्टींबद्दल तुम्ही त्या त्या तज्ज्ञांशी किंवा तुमच्या कुटुंबात कोणी जर तुम्हाला तसं व्यक्ती असेल की बाबा तुम्हाला वाटतंय की हे सगळं कृत्य करण्या अगोदर आपण बोललं पाहिजे किंवा त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, मित्र असतील, कुणी असेल, व्हॉटेवर, प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कोणतरी व्यक्ती असते की त्याला वाटतं की आपण त्याच्याकडं बोलल्यानंतर आपलं मन हलकं होईल. अशा व्यक्तींशी बोलण्याचा प्रयत्न करा किंवा कुठेही एखाद्या ठिकाणी धार्मिक स्थळावर जाऊन तुम्ही शांतपणे बसा. तुम्हाला कोणालाच ती गोष्ट सांगायची नसेल तर परमेश्वराच्या एखाद्या फोटोसमोर तुम्ही बसा आणि एकांतात त्याला ती गोष्ट सांगा. बघा, तुम्हाला एक हजार एक टक्के तुम्हाला या गोष्टीमधून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला नक्कीच सापडेल मित्रांनो. परंतु अशा प्रकारचं कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नका, जेणेकरून की तुमच्या कुटुंबावर असेल, तुमची मुलं बाळं असतील, त्यांच्यावर येणारे इथून पुढचे येणारे जे प्रसंग असतात. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, तरुण वयात एखाद्या स्त्रीचा पती जाणं, तरुण वयात एखाद्या लहान मुलाचे वडील जाणं, आई जाणं, याच्यापेक्षा मोठं दुःख या आयुष्यामध्ये दुसरं कुठलं नाही मित्रांनो. कारण त्यांना नंतर तुमचे जे कष्ट आहेत ती कष्ट सोडून गेलेली त्या बिचाऱ्यांना ती भोगावी लागतात. खूप कष्ट त्यांना ह्या गोष्टीमधून करायला लागतात. त्यामुळं अशा गोष्टीमधून तुम्ही नक्की विचार करा की आपल्या मुलाबाळांचा विचार करा, भविष्याचा विचार करा. तुम्हाला जर एखादी गोष्ट पटत नसेल तर ती गोष्ट सोडून देण्याचा प्रयत्न करा. बघा, सोडून दिल्याने ना बऱ्याचशा गोष्टी आहे ना आपोआप सुटतात. मग एखाद्याशी तुमचा वाद असेल, तुम्हाला पटत नसेल त्या व्यक्तीचं वागणं बोलणंही, तर त्याला तुम्ही इग्नोर करा किंवा त्याच्याशिवाय त्याला सोडून द्या किंवा त्याचा विचार डोक्यातून काढून टाका की बाबा ही व्यक्ती माझ्यासाठी बनलेली नाही, त्याला थोडंसं इग्नोर करा. बघा, कुठल्याही गोष्टी आहे ना सोडून दिल्याने पटकन सोडतात. तुम्ही जर त्याच गोष्टी कवटाळून बसले किंवा त्याच त्याच गोष्टीचा विचार करत राहिले तर तुमची मानसिकता आपोआप खराब होत राहते. एखाद्या व्यक्तीचं नाव घेतलं की एखाद्याला राग येतो, एखाद्या व्यक्तीला पाहिलं की एखाद्याला राग येतो, एखादा विषय काढला की एखाद्या काढला तर त्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीला त्याची भीती वाटते किंवा रा त्याच्यापासून लांब जावंसं वाटतं. ह्या अशा गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. त्यामुळं असा विचार करू नका की हे सगळं माझ्याच बरोबर घडते आणि मी ह्याला फेस करू शकत नाही. प्रत्येक गोष्टीला फेस करण्याचं ताकद परमेश्वराने तुम्हाला दिलेली आहे. खूप मोठी शक्ती तुमच्या स्वतःमध्ये आहे. स्वतःला कधी कमजोर समजू नका. कुठल्याही गोष्टीपासून स्वतःला कमी समजू नका. या जगात अशी कुठलीच गोष्ट नाही की जी तुम्ही अचीव करू शकत नाही. तुम्हाला ती प्रत्येक गोष्ट मिळेल. फक्त तुमच्यात ते सामर्थ्य पाहिजे, संयम पाहिजे, श्रद्धा आणि सबुरी पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही अशा कुठल्याही प्रसंगातून तरुण जाण्याचं नक्कीच साहस या ठिकाणी दाखवाल. तुम्हाला किंवा आपल्या परिसरातील खराडी, चंदननगर, वडगाव शेरीमधील किंवा कुठल्याही परिसरातील एखाद्या व्यक्तीला जर कुठल्याही प्रकारचं मानसिक अशी अडचण असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क केला तरी चालेल, माझ्याशी बोललं तरी चालेल. आपण या विषयावर एकांतातही चर्चा करूया. परंतु अशा गोष्टीपासून आपण नक्कीच थोडंसं थांबा, थोडासा विचार करा, थोडंसं चर्चा करा, लोकांशी चर्चा करा, मित्रांशी चर्चा करा, आईवडिलांशी करा, आपली पत्नी असेल पत्नीशी करा. तर परंतु या गोष्टीच्या आरी आपण जाऊ नका. आत्महत्या हे खूप मोठं पाप आहे. परमेश्वरानं पासष्ट हजार योनीनंतर आपल्याला मनुष्य जन्म दिला आहे आणि हा मनुष्य जन्म देताना परमेश्वराने तुमच्यात काहीतरी क्वालिटी बघून तुम्हाला तो जन्म दिला आहे. ही गोष्ट न विसरता आपण परमेश्वरावर विश्वास ठेवा. येणाऱ्या अडचणी या क्षणिक आहेत, त्याच्यानंतर सुखाची हिरवळ तुम्हाला नक्कीच दिसेल. आपण या गोष्टीपासून परावृत्त होण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांना समजून घेऊया आणि या गोष्टीपासून त्यांना परावृत्त करण्याचा सर्वांनीच हा सामाजिक एक संदेश आपण या निमित्ताने आपण देऊया. आणि अशा लोकांना विनंती करतो की कृपया असं पाऊल उचलण्या अगोदर आपण एकदा परमेश्वराला शरण जा आणि तुम्ही त्याच्यातून याच्यातून नक्कीच बाहेर पडणार ही मला शंभर टक्के खात्री आहे. तरी विनंती आहे की तुम्ही अशा प्रकारचे कृत्य करू नका आणि असे हे थांबवा, अशा घटना थांबवा. या खूप वाईट घटना आहेत.
मला ह्या विषयाबद्दल व्हिडिओ बनवायचा वाटला. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं कृपया या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण नक्की माहिती द्या. आणि आपल्याशी संबंधित कुठली व्यक्ती किंवा हे जर अशा टेन्शनमध्ये असतील तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. यांना आपण नवीन आयुष्य देण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. चला पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.